मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 52. छोटी छोटी सी बात. गाडीतून उतरतच लॉबीकडे निघालेली मेघा. सवयीने वळून पाहणे झालेच. त्याची कार तिच्या मागेपुढेच सुप्रीम हाऊसला पोहोचायची. कधी त्याने तिच्यासाठी थांबणे तर कधी तिने वाट पाहणे. रिसेप्शनिस्टनी दोघांनाही एकत्र गुड मॉर्निंग करणे आणि लॉबीतून सोबतच लिफ्टकडे जाणे सवयीचे झालेले. तिची गुड मॉर्निंग म्हणता क्षणी सुरू झालेली बडबड, दिवसभराचे स्केड्यूल, मीटिंग्स, डिपार्टमेंट हेडच्या भेटी आणि मोबाईलमधील मेल्स आणि मेसेज वाचतच त्याने तिच्याकडे हळूच पाहत उंचावलेल्या भुवया अन सोबत त्या कपाळावरच्या आठ्या. मेघा, सकाळी सकाळी किती ती बडबड. दिवसभरातले सर्व काही आत्ताच बोलायचे आहे का? राजीव, असे I am not interested expressions देऊ नका हां. असंही माझं बोलणं काही थांबणार नाही. पण आज लॉबीत ती एकटीच होती. लिफ्टमध्येही एकटीच. ते नजरेचे हितगुज करायला आज तो नव्हता. पावलांचे वेग जुळवत चालण्याची धडपड आज नव्हती. आज ती एकटीच होती. 8:30लाच ऑफिसला पोहोचलेली ती. आजच्या टेक्नोसिस हँडओव्हर मीटिंगचे प्रेझेंटेशन डोळ्याखालून घालतच होती की वाफाळता चहाचा कप घेऊन रघुदादा आले आणि त्यांच्या ट्रेमध्ये तिच्या मसाला चहाची जोडीदार त्याची सकाळची फिल्टर कॉफी नाही हे पाहून मन हिरमुसलेच. तो आज ऑफिसमध्ये नाही ही जाणीव उगीचच गडद झाली. दादा बारीकसे हसत गुड मॉर्निंग म्हणून निघून गेले अन ती पुन्हा केबिनमध्ये एकटीच. पूर्ण फ्लोअरवर एकटीच. त्या चहाच्या कपसारखी एकटी. मेघा, अजून दिवसाची सुरुवातही नाही आणि आत्ताच असं सुनं सुनं वाटू लागलंय. जाऊ दे, कामात गुंतवा स्वतःला. कॉन्फरन्स रूममध्ये त्या भल्या मोठ्या टेबलाभोवती जमा झालेली टीम. गेल्या मंगळवारी टेक्नोसिसचे कोटेशन सबमिट झाल्यानंतर शुक्रवारी ती बाजी जिंकलेली अन आज पुन्हा एकदा 3 दिवसांच्या सुट्टीनंतर टीम नव्या जोमाने प्रोजेक्टच्या पुढच्या टप्प्याकडे वळत होती. राजीवला सकाळीच मीटिंगची लिंक पाठवली गेलेली.
लंचसाठी मैवून ग्रुपच्या एक्झिक्युटिव्हसोबत बाहेर जात आहे. कॉन्फरन्स मीटिंग अटेंड करू शकत नाही. 10 मिनिटांपूर्वीच त्याच्या आलेल्या या मेसेजने तिच्या चेहऱ्यावर किंचित नाराजी पसरलेली. पण काहीही झाले तरी मीटिंग मस्ट गो ऑन या नियमाला धरून ती प्रेझेंटेशनसाठी उभी राहिलेली. येणाऱ्या 3 महिन्यात टेक्नोसिस टेकओव्हरचे काम पूर्णत्वास न्यायचे होते आणि त्याची सुरुवात प्रोजेक्टची मुख्य जबाबदारी अक्षय आणि संजयवर सोपवण्यात येत आहे. टाळ्यांच्या आवाजानेच टीमने दोघांचे कौतुक केले. त्यांचे नवीन काम आणि जबाबदाऱ्या समजावून सांगताना राजीवचे नाव बरेचदा तिच्या ओठी येत होते. टीममधील इतर मेंबर्सच्या कामातही बदल होणार आहे. वाढीव जबाबदारी आणि आव्हानांसाठी तयार रहा. हे सर्व समजावून देताना नजर पुन्हा पुन्हा त्या टेबलाच्या दूरच्या टोकाच्या त्या चेअरकडे जात होती. राजीवची ठरलेली जागा. दुरूनच एका क्षणात संपूर्ण टीमवर फिरणारी त्याची तीक्ष्ण नजर, ती खुर्ची मागे रेलून उजव्या पायावर विसावलेला डावा पाय किंचित हलवणे, विचार करतच टेबलावरचा मोबाईल गोल फिरवणे, कधीतरी कपाळावर भुवयांच्या मधोमध तर्जनी रोवत डोळे मिटत विचारात हरवणे, ते सहजच कधीतरी गडगडाटी हसू अन नाकाच्या शेंड्यासमोर मूठ धरत ते लपवणे आणि कधीतरी वैतागून डोळे गच्च मिटून तीच मूठ कपाळावर आपटणे. सुरुवातीला या मीटिंग्जमध्ये अनेकदा रागाने टेबलवर आपटलेले हाताचे पंजे, ते इनफ असे ओरडणे, रागात तिच्यावर रोखलेली नजर, कधीतरी मनातच शी is impossible असे म्हणत हलवलेली नकारार्थी मान, मध्येच असा काहीतरी प्रश्न विचाराने की वाटावे या कामाशी संबंधित नाही आणि सर्वांसोबत विचारमंथन सुरू झाले की जाणवणे, अरे हो, हा टेकओव्हरशी संबंधित मुद्दा आहे, पण यातून नक्कीच काहीतरी नवीन शिकलो. सतत आव्हान देण्याची सवय. आज तिला त्या स्क्रीनजवळ उभे राहून या सर्व गोष्टी आठवत होत्या. जणू मनात उजळणी करावी तसे. अन आठवणींनी मन भरून यावे, उदास वाटावे. पुन्हा त्याच चेअरवर तो बसला आहे अन आपल्याकडे एकाग्रपणे पाहत आहे असे दिसावे. प्रेझेंटेशन संपवले. तिची नजर स्क्रीनकडेच. Is that okay Mister Mehra? तुम्हाला अजून काही सांगायचे आहे का? सहजच विचारलेला प्रश्न. त्याचे मत जाणून घेण्याची नेहमीचीच सवय. उत्तर न आल्याने वळून पाहिले. टीमच्या नजरा तिच्यावर रोखलेल्या. नजरेत प्रश्न, आश्चर्य. मॅम असे काय बोलत आहेत? इथे राजीव सर नाहीत.
अन दूरची ती चेअर रिकामी होती. पटकन स्क्रीनकडे वळत सावरले स्वतःला. I mean to से, हे चेंजेस मिस्टर मेहरांनी ओके केल्यानंतरच फायनल केले आहेत. या प्लॅननुसार काम सुरू करूया. Thanks everyone. Meeting संपली. टीम केबिनकडे परतली अन तिने उदासपणे कॉन्फरन्स रूमच्या खुर्चीवर बसून घेतले. रिकामी कॉन्फरन्स रूम, LCDवर अजूनही झळकलेले प्रेझेंटेशन, समोरचा लॅपटॉप, टेबलावरची डायरी, हातातील मार्कर, सर्व काही जसेच्या तसेच होते. फक्त तो नव्हता. बरेचदा मीटिंग्जनंतर तिथेच थांबून केलेली चर्चा आज नव्हती. शांत राहण्याचा प्रयत्न करूनही डोळे पाणावलेले. नाईलाजाने हाताची घडी घालत डोके टेबलवर टेकवून बसून राहिली. मनात विचारांचे काहूर. काय चाललंय माझं? आज पहिल्यांदाच असे मन सैरभैर झालेले, तेही मीटिंगमध्ये. काय विचार करेल टीम? मी असे सर्वांसमोर त्यांचे नाव घेणे. राजीव नसूनही का त्यांचं अस्तित्व इथे जाणवतंय? त्यांच्याशिवाय मीटिंग अपूर्णच असे वाटत राहते. याआधीही कितीतरी मीटिंग्स त्यांच्याशिवाय केल्या आहेत, पण आजच का असं होत आहे? याआधीही ते ट्रॅव्हल करतच होते ना? फ्रँकफर्टला गेलेले, सिंगापूर झाले, त्यानंतर सौदीही. त्यावेळी असं काहीच नाही वाटलं जे आज वाटतंय. रिकामपण. कारण यापूर्वी काहीही झाले तरी कॉन्फरन्स कॉलने राजीव मीटिंगमध्ये उपस्थित असायचे. LCD स्क्रीनच्या कोपऱ्यात त्यांचा चेहरा दिसायचा, आवाज कानी पडत राहायचा. हजारो मैल दूर असले तरी समोर दिसत आहेत हे समाधान असायचे. पण आज आलेच नाहीत मीटिंगमध्ये. मान्य आहे, मैवूनचे स्टील एक्सपोर्ट डील पण महत्त्वाचे आहे. अजूनही एक दोन कॉर्पोरेशन्सना भेटी देणार आहेत. 4 दिवस तिथे आहेत तर वेळेचा जास्तीत जास्त सदुपयोग झालाच पाहिजे. आणि मेघा तेच म्हणालेले ना, तुम्ही प्रोजेक्ट लीडर आहात, CFO साहेब येतील नाही तर नाही. टेक्नोसिसची जबाबदारी घेतली आहेस ना? सोबत सिरीन रिसॉर्ट्सवरही काम सुरू करायचे आहे. हे विचलित मन मार्गावर आणण्यासाठी एकच उपाय, काम, काम आणि काम. तशीच बसून राहिली बराच वेळ. अन अचानक मायेने डोक्यावरून हात फिरवल्यासारखे वाटले. दचकून वर पाहिले तर रश्मी होती. मॅम, you R okay ना? तुम्हाला काही हवे का? पाणी? तिच्या मायेच्या हाताने अजूनच गलबलले. डोळे हातांनीच कोरडे करत चेहऱ्यावर उसने हसू आणले.
नाही ग, I am okay. ते असेच जरा अस्वस्थ वाटत होते. मानेनेच ओके म्हणत रश्मी लाईट्स आणि LCD बंद करायला वळली. काय ग, पूरब सर पोहोचले का सिंगापूरला? मेघाने मिश्किल भाव लपवतच लॅपटॉप बंद करायला घेतला. हो मॅम, सकाळीच मेसेज आला. रात्रीची फ्लाईट होती ना, पहाटे 5ला पोहोचले. रश्मी LCD screen बंद करत होती. आला का मेसेज तुला? बरं झालं. आता मेघा किंचित हसत तिच्याकडे पाहत होती. मेघा मॅमच्या प्रश्नाचा उद्देश लक्षात येताच गोड हसली. त्या LCD स्क्रीनच्या काळ्याभोर काचेवर तिचं ते लाजरं रूप पाहून मेघा आनंदी झाली. अन अचानक रश्मीने तिला मिठी मारली. मेघा फक्त मायेने तिच्या पाठीवर हात फिरवत राहिली. ही पण हळवी, पूरबसाठी झुरणारी. ती दिल्लीचं प्रोजेक्ट संपवून आली तेव्हाच मला वाटत होतं पूरबशी बोलावं, पण साहेब काही पटकन ऐकणाऱ्यातले नव्हते. 2 महिने घालवले मान्य करायला की रश्मी आवडते. चला, पण आता एकमेकांना डेली अपडेट देणे सुरू झाले आहे, म्हणजे नातं पुढे सरकत आहे. पूरब गधड्या, तू खूप नशीबवान आहेस की रश्मी तुझ्या आयुष्यात आहे. चला, अजून एक लग्न यावर्षी होत आहे. पूरब वेड्स रश्मी. <laughs> काय नव्हतं त्या मिठीत. अचानक गवसलेला आनंद, कृतकृत्य मन, मूक आभार मानणारं रश्मीचं हृदय. मेघा मॅममध्ये थोरली बहीणच गवसली जणू. रश्मीच्या मनातलं हेरणारी अन तिच्या वाटणीचं पूरबच्या प्रेमाचं सुख तिला मिळवून देणारी. बिझनेस लंच आटोपून शांघायच्या जेन माओ टॉवरच्या 20व्या मजल्यावरील सुप्रीम ऑफिसमध्ये सकाळच्या टेक्नोसिस कॉन्फरन्स मीटिंगचे रेकॉर्डिंग पाहणारा राजीव. सुप्रीम कॉन्फरन्स रूममधील हरेक मीटिंग रेकॉर्ड होणे आणि नंतर रेफरन्ससाठी कधी आवश्यक असेल तर तिचा उपयोग करता येणे हा सुप्रीममधील नियम. कधी काळी केलेल्या या नियमाचा आज असा लाभ होईल असे वाटले नव्हते. सकाळच्या टेक्नोसिस मीटिंगचे रेकॉर्डिंग दोनदा बघून झालेले, निवांतपणे, सुरुवात ते शेवट. हरेक फ्रेममधील मेघाला प्रेमाने न्याहाळत, मनात साठवत. मेघा, सॉरी, इच्छा असूनही जॉईन करू शकलो नाही. हे बिझनेस लंचही महत्त्वाचे होते. अजून 2 नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळू शकतात. हेही तुमच्यामुळेच. तुम्ही बनवलेले प्रेझेंटेशनच सबमिट केले आहे. मी इकडची आघाडी सांभाळतो आहे, तुम्ही तिकडची सांभाळा. टेक्नोसिसच्या रोल्स आणि रिस्पॉन्सिबिलिटीचे व्यवस्थित वाटप केलेत. तुम्ही मीटिंग मॅनेज करणारच हे माहीत होतं. किती वेळा माझ्या नेहमीच्या चेअरकडे पाहिलेत. आज तुम्ही मला जरा जास्तच मिस केले का? पण चिडचिड करणारे राजीव मेहरा नव्हते हे बरे नाही का?
नाही ना, मी असायला हवे होते ना? I know, ते तुमचे डोळेच सांगत आहेत. आणि हे काय, मी नसतानाही माझे ओपिनियन मागितले आणि मग गोंधळल्या. Oh God Megha, I am so happy you are also missing me. तिने टेबलवर हताशपणे टेकवलेला चेहरा, मिटलेले डोळे अन टचकन ओघळलेला अश्रू. त्याचेही मन भरून आले. रेकॉर्डिंग तिथेच पॉज केले गेले. नकळतच स्क्रीनवर हात फिरवला गेला, जणू तिच्या डोक्यावरून मायेने फिरवावा तसा, तिला सावरण्यास मदत करणारा. त्याचा न झालेला स्पर्श, पण पोहोचलेल्या भावना. मेघा, मी आत्ता फोन केला असता, बट तुम्ही टीमसोबत कामात असणार. त्या सर्वांसमोर मी कॉल करणे not appropriate. मी रात्री फोन करतो नक्की, मग बोलूया. मला आर्याशीही बोलायचे आहे. Missing her too. लंचनंतर आर्याशी बोलून झालेले अन फोन ठेवता क्षणी पुन्हा रिंग झाली आणि यावेळी तिच्या राणूचा फोन होता. तिचाही तोच उत्साह. बी माय बडीच्या शुभारंभाचा वृत्तांत. काय केले, कसे केले, किती जण आले, सर्वांनी एन्जॉय केले आणि टीचर्सनी कौतुक केले. काही वेळापूर्वी आर्याकडून ऐकलेले किस्से आणि जियानी सांगितलेली गोष्ट. एकाच प्रसंगांच्या दोन बाजू. मिष्टीने रुबिक्स क्यूब चांगले शिकवले. 5 मुलांनी शिकून घेतले. आज पहिलाच दिवस होता, थोडासा गोंधळ झाला, पण that's okay. हे जियाने केलेलं शांत संयमी वर्णन. तर दुसरीकडे आर्या मॅडमची चिडचिड. अरे मम्मा, मिष्टी शिकवताना 2 स्टेप्सच विसरली, असे कसे चालेल? तिला सांगितलं उद्या नीट प्रिपेअर करून ये. ज्यांनी शिकवायची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे त्यांना सगळे नीट आलेच पाहिजे ना. आणि 1-2 मुलं हसली तिला, मग मी नीट ओरडून शांत बसवले. कशा आहेत दोघी, एकमेकींच्या अगदी विरुद्ध. दोघीही बी माय बडीच्या प्रोजेक्ट लीडर. एक शांतपणे समजावून सांभाळून घेणारी जिया, एक स्ट्रिक्ट टास्क मास्टर दरडावणारी आर्या. बी माय बडी प्रोग्रामसाठी दोघीही तेवढीच मेहनत करणाऱ्या, आपापल्या स्टाईलमध्ये. अनेक मजेशीर किस्से ऐकतच मेघाचा कॉल संपला. सकाळपासून वाटणारी हुरहुर, उदासी क्षणात नाहीशी झाली. CFO साहेब नाहीत गप्पा करण्यासाठी, पण या दोन चिमण्या तर आहेत. अजून काय हवे?
टेक्नोसिसचे आचार्य सर आणि बोर्ड ऑफ डिरेक्टर्स सोबत कॉल संपवून नुकतीच कॉन्फरन्स रूमबाहेर पडलेली ती. प्रकाश सर, अक्षय आणि संजय त्या तिघांना केबिनच्या दिशेने जाताना बघून ही ब्रेकआउटकडे निघालेली. का या एसीचे टेम्परेचर बदलले? मे महिना आहे पण तरीही किती गार केले आहे. कॉन्फरन्स रूम तर हिमालयासारखी गोठवली आहे. गरम पाणी प्यावेच लागेल. ही एवढी थंडी नाही सहन होत. या तंद्रीतच हातातली डायरी सटकली अन जमिनीवर. डाव्या हातात धरलेला लॅपटॉप अजूनच घट्ट आवळून धरला, पडेल या भीतीने, अन तशीच उभी. मागून त्याच्या बुटांचा तो टकटक आवाज येईल या आशेवर. पण आवाज आलाच नाही. वळून पाहिले, कॉरिडॉर रिकामेच. या कॉरिडॉरमध्ये कितीदा मी वस्तू पाडलेल्या आहेत, पण बरेचदा उचलून द्यायला राजीव असायचेच. दणदणीत सुरुवातच माझ्या लॅपटॉपचा तो एक्स्ट्राऑर्डिनरी कॅच घेऊन झालेली. त्यानंतर pen, pencil, reports, diary, mobile पडतच असायचे. राजीवजींसोबत वाद घालतच हे कॉरिडॉर पार केलेत. मग माझ्या रागाच्या आणि स्पष्टीकरणाच्या हातवाऱ्यात वस्तू निसटून खाली. अन मग त्यांची त्रासिक नजर, एक रागीट कटाक्ष आणि वस्तू माझ्या हातात सोपवणे. तशी मीही वस्तू उचलू शकत होते, पण यांची चपळाईच इतकी की वस्तू पडली आहे हे मला समजेपर्यंत यांची उचलून झालेली असायची. जणू काही त्यांना माहीतच असायचे की मी काही ना काही पाडणारच आहे. आणि मग ते काळजीचे शब्द, केअरफुल मिस जोशी. पण मी केअरलेसच राहिले. ते सोबत असणारच ही खात्री होती माझी धडपड सांभाळायला. आणि मग माझ्या सॉरी आणि thanks असं म्हणण्यावर त्यांचं ते हलकंसं हसू. धडपडी मिस जोशी आणि ऑलवेज अलर्ट मिस्टर मेहरा. पण आज डायरी कोण उचलणार? तिचा एक हताश उसासा. राजीव, कुठे आहात? रात्रीची जेवणे उरकून लॅपटॉप उघडलेला. स्क्रीनवर सिरीन हॉटेल्स अँड रिसॉर्ट्सचे गेल्या 5 वर्षातील फायनान्शियल स्टेटमेंट्स चेक करत असताना बॅकग्राऊंडला मन मात्र त्याच्या विचारात अडकलेले. राजीव, दमला असाल ना आज? रात्रभर फ्लाईटमध्ये झोप झाली की नाही देव जाणे. आणि पहाटे तिकडे पोहोचलेले. सकाळी 8ला मैवूनच्या ऑफिसला हजर राहायचे होते. आज आराम करा. झोपला असाल ना लवकर? ठीक आहे, आज कॉल नकोच. मीही नाही करत. उद्या बोलू. पण जियाशी अर्ध्या तासापूर्वी बोलले तर ती म्हणाली डॅडचा फोन जस्ट येऊन गेला. म्हणजे जागे तर असतीलच. मग करतील का फोन आम्हालाही? काय माहीत.
आर्याच्या शेजारी बसून अब्दुल कलामजींचे विंग्स ऑफ फायर वाचत होती. राजीव अंकलनी सुचवलेले पुस्तक आज स्कूल लायब्ररीतून मिळवले अन दुपारपासून 40 पाने संपवलेली. वाचनात बुडून गेलेली. फोन वाजला अन सोबत आर्याचे ओरडणे, राजीव अंकलचा फोन. मेघाने बेडवर पडलेला मोबाईल पाहीपर्यंत तिने उचलून कानाला लावलेला अन गप्पा सुरू. पुन्हा एकदा बी माय बडी प्रोग्रॅमची उजळणी झाली अंकलसाठी. दोघींनी मिळून कसे मॅनेज केले. समर कॅम्पमध्ये आज बुद्धिबळ शिकायला पण सुरुवात केली असे राजीवला सांगता क्षणी मेघा आश्चर्यचकित. ही आर्या पण ना, मला सांगताना बुद्धिबळबद्दल काहीच बोलली नाही आणि राजीवना इन डिटेल काय पण चेसच्या मूव्ज डिस्कस करणे सुरू आहे. काय तर म्हणे King's Indian attack, London system, King's Indian defence, Queen's gambit, scholar mate, ही काय नावं आहेत? चेसमधील बिगिनर्स मूव्ज म्हणे. बापरे, माझ्या डोक्यावरूनच जात आहे, म्हणूनच माझ्याशी बोलली नाही. आणि हिचे अंकल चेस चॅम्पियन ना, बिझनेसमध्येही चेसची उदाहरणे देत असतात. शांघाय डीलच्या डिस्कशनमध्येही बोललेलेच, business is like game of chess, think carefully before you move, each and every move count. गहन चेससारखेच गहन विचार, गूढ गहन मेहराजी. बापरे, ही आर्या किती बोलते आहे. 10 मिनिटं झाली. इंटरनॅशनल रोमिंग आहे बाई, पुरे आता. मला बोलायला मिळणार की नाही? पण आर्यासमोर काय बोलू, कसे बोलू? मेघा खुणेनेच आर्याला फोन इकडे दे असे सांगत होती, पण ऐकेल ती आर्या कुठली? अगं आर्या, अगं हे काय, मी आहे ना इथे. अगं असं काय सांगते, दे ना गं मला फोन. अन साधारण 25 मिनिटं बोलून गुड नाईट अंकल असे म्हणत आर्याने फोन कट केला. मेघाचा केविलवाणा चेहरा ब्लँक स्क्रीनकडे पाहत राहिली. मम्मा, राजीव अंकलचे 2 फोन नंबर आहेत का? आर्याच्या चिकित्सक नजरेने मम्माच्या मोबाईलमधील दोन्हीही नंबर पाहिलेले. एक राजीव मेहरा सुप्रीम CFO आणि एक नुसते राजीव. एका पाठोपाठच कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये अवतरत होते. आ हां, हो ग, अंकलकडे 2 नंबर आहेत, एक ऑफिसचा आणि एक पर्सनल. अवघडलेल्या मम्माचे गोंधळलेले उत्तर. मम्मा, मी हे नाव बदलून राजीव अंकल करू का?
त्याच्या पर्सनल नंबरवर आर्याचा हक्क दाखवून झालेला अन मेघाने मान डोलवत होकार दिलेला. हो ग, कधी कधी विसरूनच जाते. ते तुझे राजीव अंकल आधी आहेत, मग जियाचे डॅड, मग सुप्रीम ग्रुपचे CFO, मग प्रकाश सरांचे आणि त्यांच्या मॉमडॅडचे राजीव बेटा, श्वेताचे राजीव भाई, टीमचे राजीव सर, आणि माझे माझे कुणीच नाहीत. आर्या तर झोपायला निघून गेली अन मेघा अस्वस्थ. फोन येऊनही बोलायला मिळालेच नाही. पुन्हा जीवाची घालमेल. मी फोन करू की नको? का ते पुन्हा करतील? पुन्हा तीव्र आठवण. अन मग इंटरनेटवर टेक्नोसिस प्रेस कॉन्फरन्सची लिंक शोधली अन व्हिडिओ प्लेवर क्लिक. व्हिडिओ संपला, पुन्हा रिप्ले. असे कितीदा केले माहीत नाही. प्रेस कॉन्फरन्सची ओळ न ओळ पाठ झाली. तो नसताना पुन्हा ते क्षण जगून घेतले. आत्ता तर प्रकर्षाने जाणवतंय किती सवय झाली आहे त्यांच्या आवाजाची. भले तो चिडका स्वर का असेना, तोही हवाहवासा झाला आहे. त्यांचे ते मिस जोशी म्हणणे किती वेगवेगळ्या प्रकारे उच्चारतात. कधी रागीट तर कधी हसरा, कधी अतिउत्साही तर कधी किंचित थकलेला स्वर, कधी दुरून येणारी हाक तर कधी अगदीच कानाशी हळुवार. पण त्या मिस जोशी म्हणण्याची हरेक छटा आणि ढंग जितका निराळा तितकाच मधुर. कानात नाद घुमतच राहतो. अन कधीतरी कानी पडणारे त्यांचे हसू, तो तर आमच्यासाठी दुर्मिळ योगच. किती गोड हसावं. आणि ते ससुल्याचे दात आणि त्यांची ती धारदार नजर, एकाग्र, कधी हळवी तर कधी हसरी, कधी विचारात मग्न तर कधी शांत स्थितप्रज्ञ. तीच गुंतवून ठेवणारी, डोळ्यातूनच मनातलं जाणवून घेणारी आणि कधीतरी काळजाचा ठोकाही चुकवणारी. लॅपटॉप बंद करून समोर पाहिले. फुलदाणीतला निशिगंध हसत होता, दरवळत होता. उगाच त्याची दोन चार फुले खुडली. ओंजळीत घेऊन पुन्हा बेडवर येऊन बसली. पुन्हा सुगंध श्वासात भरला. या फुलांना त्याचाही स्पर्श झालेलाच की. तो इथे नसताना त्याच्या अस्तित्वाच्या खुणा शोधण्याची तिची धडपड. लिव्हिंग रूममध्ये बाबा आणि आई त्यांच्या आवडीचा सिनेमा पाहत होते. अन अलगदच गाण्याचे काही बोल जणू तिच्यासाठीच अवतरले. न जाने क्यों होता है ये जिंदगी के साथ. अचानक ये मन किसी के जाने के बाद करे फिर उसकी याद, छोटी छोटी सी बात न जाने क्यों. खरंच आहे ना, सकाळपासून माझी अवस्थाही अशीच आहे. राजीवना शांघायला जाऊन 24 तासच झालेत, तरीही का इतकी आठवण येते आहे? वो अनजान पल ढल गए कल, आज वो रंग बदल बदल मन को मचल मचल रहे हैं छल, न जाने क्यों वो अनजान पल.